खोपोलीत डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा उत्साह, मिरवणुकीत गर्दीचा उच्चांक, कोलंबिया विद्यापीठ देखाव्याचे आकर्षण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संयुक्त जयंती महोत्सव खोपोली नगर परिषदेच्या वतीने जल्लोषात साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायांनी गर्दी केली होती. भानवज येथील तरुणांनी साकारलेला कोलंबिया विद्यापीठ देखावा आकर्षण ठरला होता. सकाळपासून शहरातील विविध भागातील मिरवणुकांमधून मोठा जल्लोष करण्यात आला. संध्याकाळी निघालेली मिरवणुकीतील गर्दी ही ऐतिहासिक ठरली. सकाळी 10 वाजता भारतीय बौद्ध महासभा आणि भारतीय बौद्ध महासंघ यांच्या वतीने बुद्धवंदना संपन्न झाली. उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, पोलीस निरीक्षक शीतल राऊत, उपमुख्याधिकारी गौतम भगळे यांच्यासह माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, डॉक्टर सुनील पाटील, माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, RPI जिल्हा अध्यक्ष नरेंद्र गायकवाड, युवक जिल्हा अध्यक्ष प्रमोद महाडिक, माजी नगरसेवक किशोर पानसरे, समीर मसूरकर, अमोल जाधव, कैलास गायकवाड, सुवर्णा मोरे, रवींद्र रोकडे, दीपक गायकवाड, विक्की गायकवाड यांच्यासह सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला अभिवादन केले. शहरातील काजूवाडी, मोहनवाडी, प्रकाशनगर, भानवज बौद्धवाडा, खालची खोपोली आणि रिक्षा संघटनेने भव्य मिरवणूक काढली होती. दिवसभर उत्साहात कार्यक्रम संपन्न झाले. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.